भारतीय संविधानामध्ये लवकरच मोठी घटना दुरुस्ती येण्याची शक्यता आहे, कारण भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने सध्या one nation one election चा प्रस्ताव स्वीकारलेला आहे आणि जर हा प्रस्ताव लागू करायचा झाला तर आपल्याला भारतीय संविधानाच्या जवळपास सहा कलमामध्ये दुरुस्ती करावी लागणार आहे. याच्यामध्ये कलम तीनशे सत्तावीस आहे, कलम त्र्याऐंशी आहे, कलम पंच्याऐंशी आहे, कलम एकशे बहात्तर आहे, कलम एकशे चौऱ्याहत्तर आहे आणि कलम तीनशे छप्पन आहे. या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न मध्ये देखील मोठी दुरुस्ती आपल्याला करावी लागणार आहे, कारण one nation one election ही जर आपण बाब स्वीकारली तर आपल्याला हे सगळे चेंजेस केल्याशिवाय one nation one election घेता येणार नाही. रामनाथ कोविंद अर्थातच माजी राष्ट्रपती यांच्या माध्यमातून एक समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीने नुकताच आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी one nation one election ची शिफारस केलेली आहे. आता हे one nation one election दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्येच होईल असं सगळ्यांना वाटत होतं, परंतु ते झालं नाही, कारण हे काम म्हणावं तेवढं सोपं नाही आहे. आता भारतासाठी one nation one election ही काही नवीन बाब देखील नाही आहे, कारण एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणुका देखील घेतलेल्या होत्या. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुका देखील one nation one election सारख्याच घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर तिसऱ्या निवडणुका देखील एकोणीसशे बासष्टच्या आपण one nation one election च्या माध्यमातूनच घेतलेल्या होत्या. या तिन्ही निवडणुका सुरुवातीला आपण one nation one election च्या पद्धतीनेच घेतलेल्या आहेत, परंतु एकोणीसशे सदुसष्ट नंतर मात्र आपण लोकसभेच्या आणि काही राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका वेगवेगळ्या घेत आलो आणि त्याच्यामुळं हे सगळे चेंजेस झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण सुरुवातीला आपल्याला one nation one election हे आपण स्वीकारलेलंच होतं, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्या चेंजेसमुळे आपल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका थोड्याशा मागे पुढे मागे पुढे होत आलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की तत्कालीन परिस्थितीमध्ये आपण one nation one election का घेऊ शकलो? कारण मतदारांची संख्या कमी होती, त्याचबरोबर ही लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही देखील नव्हती. आता जर आपण बघितलं तर भारतीय लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असं आपण म्हणतो, कारण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे आणि म्हणून आपण या देशाच्या लोकशाहीला जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असा आहे असं आपण म्हणतो. पण या मोठ्या लोकशाहीमध्ये एकाच वेळेस निवडणुका घेणं तेवढं सोपंही नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढ्या मोठ्या देशासमोर ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचा देखील विचार आपल्याला करावा लागणार आहे आणि म्हणून आपण सुरुवातीला हे बघितलं पाहिजे की इतक्या मोठ्या देशाच्या निवडणुका एका टप्प्यामध्ये कशा काय होऊ शकतात आणि one nation one election आपण घेऊ शकतो का. आता जर आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं उदाहरण घेतलं तर आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये असं पाहायला मिळालं की आपण या निवडणुका सहा ते सात टप्प्यामध्ये घेतल्या. याचं कारण विचारल्यानंतर निवडणूक आयोगाने याचं उत्तर असं दिलेलं होतं की प्रश्न सेक्युरिटीचा आहे. एका राज्यामधल्या किंवा एका टप्प्यातल्या निवडणुका संपल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ही सेक्युरिटी आम्ही तिकडे वापरू शकतो.
आणि म्हणून सिक्युरिटीसाठी देखील आपण या निवडणुका वेगवेगळ्या टप्प्यामध्ये घेतलेल्या आहेत असं देखील सांगितलं गेलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या महाराष्ट्र, हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका एकत्र घेण्यात याव्यात अशी देखील शिफारस करण्यात आलेली होती किंवा मागणी करण्यात आलेली होती. कारण मागच्या अनेक निवडणुका या तिन्ही राज्यांच्या एकत्र झालेल्या आहेत, त्याच्यामुळं आताची देखील निवडणूक एकत्र घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घ्यावा असं लोकांना वाटत होतं. पण निवडणूक आयोगाने असं सांगितलं की पर्जन्यमान काही राज्यामध्ये जास्त आहे, परिस्थिती निवडणूक घेण्यासारखी नाही आहे आणि त्याच्यामुळं निवडणूक आयोगाने या निवडणुका हरियाणाच्या आणि जम्मू काश्मीरच्या एकत्र घेतल्या घेण्याचं ठरवलं आणि महाराष्ट्राच्या निवडणुका स्वतंत्र घेण्याचं ठरवलं. आता प्रश्न असा आहे की जर one nation one election आपण स्वीकारलं तर मग अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर एखाद्या राज्याच्या निवडणुका थांबवायच्या का? किंवा समजा काही राज्यामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली किंवा निवडणुका घेण्यासारखं वातावरण नसलं तर मग आपण काय करणार आहोत? लोकसभेच्या निवडणुका थांबवणार आहोत का त्या राज्यांच्या निवडणुका थांबवणार आहोत? रामनाथ कोविंद यांच्या समितीने ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशीमध्ये असं म्हटलेलं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेण्यात याव्यात. पण अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर मग या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका आपण एकत्र घेऊ शकतो का? आणि जर समजा एखाद्या राज्याच्या निवडणुका जर आपण घेऊ शकलो नाही तर मग लोकसभेच्या निवडणुका थांबवायच्या का त्या राज्याच्या निवडणुका थांबवायच्या, असा वेगवेगळा प्रश्न आपल्या समोर आहे. समजा एक दोन तीन राज्यामध्ये जर समजा पर्जन्यमान जास्त झालं किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली तर मग तिथल्या निवडणुकांचं काय, असा प्रश्न आपल्या समोर असू शकतो. कारण हाच प्रश्न सध्या निवडणूक आयोगाने कोट केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण one nation one election च्या गोष्टी करतो आहे, पण मागच्या चार वर्षामध्ये आपल्याला हे पाहायला मिळते की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच आपण घेतलेल्या नाहीयेत. आता राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीने ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत त्या शिफारशीमध्ये असं म्हटलेलं आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेण्यात याव्यात आणि या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर शंभर दिवसामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात. अर्थातच महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुका आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये एकत्रित घ्यायच्या आहेत. आता मागच्या चार वर्षापासूनची परिस्थिती आपण बघतोय की हे प्रकरण कुठे आहे तर सुप्रीम कोर्टामध्ये आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या चार वर्षामध्ये याची साधी एक तारीख देखील पडलेली नाही आहे, पण तरीही आपण असं म्हणतोय की या निवडणुका शंभर दिवसामध्ये आपल्याला एकत्र घ्यायच्या आहेत. जर समजा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेतल्या गेल्या आणि भविष्यामध्ये पुन्हा एखादी विधानसभा राष्ट्रपतींनी राष्ट्रपती राजवट लागू केलेली असेल किंवा राज्यपालांनी बरखास्त केली असेल किंवा काहीतरी कारणास्तव तिथलं सरकार कोसळलं असेल तर तिथे जर पोटनिवडणूक लागली तर मग त्या निवडणुकीचं काय? या समितीने असं सांगितलेलं आहे की तिथं पोटनिवडणूक घेतल्यानंतर त्या पोटनिवडणुकीचा कालावधी पुन्हा राहिलेल्या कालावधी इतकाच असेल. अर्थातच जर समजा अडीच वर्ष ते सरकार अगोदरचं असेल आणि नंतर अडीच वर्षासाठी निवडणुका घेतल्या जातील पोटनिवडणुका आणि मग त्याचा कालावधी अडीच वर्षाचाच असेल, पण लोकसभेच्या निवडणुकीबरोबर त्याचा कालावधी संपलेला असेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या बरोबरच त्या राज्याच्या देखील निवडणुका होतील अशी देखील शिफारस करण्यात आलेली आहे.
आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घेण्याची शक्ती आपल्याकडे आहे का? अर्थातच निवडणूक आयोग असं सांगतोय की आपल्याकडे सेक्युरिटीचा प्रश्न आहे आणि म्हणून आपण वेगवेगळ्या टप्प्यामध्ये निवडणुका घेतलेल्या आहेत. एक तर प्रश्न झाला तो म्हणजे निसर्गाचा, की निसर्गाने साथ दिली तर आपण एकत्र निवडणुका घेऊ शकतो. आता महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी निसर्गाने साथ दिलेली नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे, कारण पर्जन्यमान काही ठिकाणी जास्त झालेलं आहे, निवडणुका घेणं शक्य नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि अशी जर परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण झाली तर one nation one इलेक्शनचं काय, हा देखील प्रश्न आहे. म्हणून ही जी फ्लेक्सिबिलिटी याच्यामध्ये होती ती फ्लेक्सिबिलिटी पुढे भविष्यामध्ये जर राहिलीच नाही तर मग निवडणुका घ्यायच्या कशा, असा प्रश्न आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेक्युरिटीचा प्रश्न आहे. इलेक्शन कमिशन सांगतंय की आम्ही लोकसभेच्या निवडणुका सहा ते सात टप्प्यामध्ये का घेतो, कारण आमच्याकडे सेक्युरिटीचा प्रश्न आहे. एका टप्प्यातल्या निवडणुका झाल्यानंतर तिथे वापरलेली सेक्युरिटी आपण दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी वापरतो आणि त्याच्यामुळं त्या सेक्युरिटीमुळच्या प्रश्नामुळे आपल्याला अशा टप्प्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील. मग one nation one election झाल्यानंतर लोकसभेच्या बूथवर, विधानसभेच्या बूथवर, गाव पातळीवरती या सगळ्याला आपण कशा पद्धतीने सेक्युरिटी देणार आहोत आणि शांतता आणि सुव्यवस्था कशा पद्धतीने राखणार आहोत, असा एक मोठा प्रश्न देखील आपल्याकडे आहे. आणि याच्यासाठी आपण या ही निवडणूक कोणाच्या हातामध्ये देणार आहोत, तर थेट कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये देणार आहोत. कारण सध्या देश पातळीपासून ते ग्रामपंचायतीपर्यंतचा सगळा कारभार हे कंत्राटी कर्मचारी करतात. तुम्ही जर बघितलं तर ग्रामपंचायतमध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत, त्याचबरोबर मंत्रालयामध्ये सचिव पदावर देखील कंत्राटी कर्मचारी आहेत. आता ही निवडणूक थेट कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाकडे स्वतंत्र अशा स्वरूपाची कुठलीही यंत्रणा नाही आहे, मॅनपॉवर नाही आहे. जेव्हा जेव्हा निवडणुका घोषित होतात तेव्हा तेव्हा मॅनपॉवर हायर केली जाते आणि मग त्या मॅनपॉवरच्या आधारावरती या देशातल्या निवडणुका घेतल्या जातात. आता प्रश्न असा आहे की मॅनपॉवरच जर नसेल तर मग निवडणुका कोणाच्या भरोश्यावरती घ्यायच्या? इथं शिक्षक कंत्राटी आहेत, चपराशी कंत्राटी आहेत, सचिव कंत्राटी आहेत, सगळे कंत्राटी आहेत. तर मग कंत्राटी लोकांनी इतकंच नाही तर अग्निवीर सारखे जे काही सैनिक आहेत किंवा जी सेक्युरिटी आहे ती सेक्युरिटी देखील कंत्राटी आहे आणि पोलीसमध्ये देखील होमगार्डची संख्या जास्त आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक या लोकांच्या भरोश्यावर घ्यायची का आणि घेतली तर ती किती सुरक्षित असेल असा देखील प्रश्न आहे. आणि म्हणून याचा विचार आपण केला पाहिजे की नेमकं काय करणार आहोत आपण आणि कसं करणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय संविधानाच्या अनेक कलमामध्ये याच्यामुळे बदल करावा लागणार आहे. आपण मी मगाशी तुम्हाला सांगितले की कुठली कलम आहे, तर कलम तीनशे सव्वीस आहे, कलम त्र्याऐंशी आहे, पंच्याऐंशी आहे, एकशे बहात्तर आहे, एकशे चौऱ्याहत्तर आहे, तीनशे छप्पन आहे आणि लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न आहे. या सगळ्यांमध्ये आपल्याला दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत. अर्थातच एकत्र निवडणूक घ्यायची असेल तर इतके दिवस त्याच्यामध्ये थोडीशी फ्लेक्सिबिलिटी होती. निवडणूक आयोगाला अधिकार होते की केव्हा कुठल्या राज्याच्या निवडणुका घ्यायच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या केव्हा घ्यायच्या. खरं तर ते त्याचा अधिकाराचा वापर सध्या करणंही त्यांनी बंद केलेलं आहे, कारण त्याचा जे काही मुवमेंट आहे किंवा त्यांच्या जे काही हालचाली आहेत त्या हालचाली कशा पद्धतीने होत आहेत ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आपण याचा विचार केला पाहिजे की नेमकं हे सगळं बदलायचं आहे आपल्याला आणि सगळे बदल करून मग आपल्याला निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरायचं आहे. अर्थातच हे बदल आताच लागू झालेले नाहीत, हे जरी खरं असलं तरी मंत्रिमंडळाने मात्र याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे चेंजेस केले जाणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बदल आत्ताच लागू होतील की नाही हे सांगता येत नाही, कारण आता फक्त मंत्रिमंडळाने याचा निर्णय घेतलेला आहे. हे बदल पुन्हा लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये चर्चेला येतील, याच्यावरती कायदा पास केला जाईल, घटना दुरुस्ती होईल आणि मग त्यानंतर ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तोपर्यंत आपल्याला याच्यावरती फक्त चर्चा ऐकायला मिळणार आहे. परंतु चर्चा करत असताना देखील आपण सगळ्यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे की भारत इतका मोठा देश आहे, सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्याकडे आहे आणि या लोकशाहीचा निवडणुकांचा गाडा आपल्याला एवढ्या सहजासहजी एकत्रितपणे हाकणं शक्य आहे का? आणि जर शक्य असेल तर त्याच्यासाठी लागणारी सिक्युरिटी, त्याच्यासाठी लागणारी मॅनपॉवर, त्याच्यासाठी लागणारी सगळी यंत्रणा, त्याच्यासाठी हवी असलेली निसर्गाची साथ, या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा पद्धतीने जुळवून आणतील याचा देखील विचार करावा लागणार आहे. आणि जर ह्या गोष्टी जुळून येत नसतील तर मग आपल्याला ही निवडणुका घेणं देखील शक्य नाही आहे. आणि म्हणून आपण याच्यावरती चर्चा करणं देखील गरजेचं आहे आणि विचार करणं देखील गरजेचं आहे. पण तरीही नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाला असं वाटतं की आपण हे सगळं करू शकतो, कारण त्यांनी सुरुवातीपासूनच one nation one ration one uniform असं बरंचसं काही या देशामध्ये सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हे शक्य आहे का? हे बोलायला जरी सोपं असलं किंवा याचा अहवाल सादर करायला किंवा शिफारसी करायला जरी सोपं असलं तर याला राबवणं मात्र खूप कठीण आहे. परंतु आपण हे बघूया की नेमकं निवडणूक आयोग याच्यावरती काय भूमिका घेत आहे आणि निवडणूक आयोगाला हे शक्य होईल का? नेमकं निवडणूक आयोग आता केंद्र सरकारला काय शिफारस करेल, हे शक्य आहे का, याचा विचार निवडणूक आयोग करेल. आणि किती मॅनपॉवर लागेल, कशी सिक्युरिटी लागेल, निसर्गाची साथ कशी लागेल, कुठल्या काळामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील आणि एकत्र निवडणुका घेणं एवढं सोपं आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार निवडणूक आयोग करेल आणि निवडणूक आयोग देखील केंद्र सरकारला काही शिफारसी येणाऱ्या काळामध्ये करू शकतं. आपल्याला नेमकं one nation one election च्या बाबतीमध्ये काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परंतु आपल्याला जर काही सूचना करायच्या असतील तर त्या देखील, किंवा याच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ह्या जर अडचणी आपल्याला काही सुचत असतील तर त्या देखील सुचवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.